नमस्कार आकाश मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे हळदा तांडा येथील शेतकऱ्यांचा सोलर प्रकल्पाला विरोध नांदेडच्या कंधार तालुक्यातील हळदा तांडा येथील नागरिकांनी सोलार प्रकल्पाला विरोध केलाय तांड्यावरील बंजारा समाजाला शासनातर्फे चाळीस वर्षापूर्वी माळरान जमीन कसण्यासाठी दिली होती काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांची संमती न घेता या जमिनीवर सोलार प्रकल्प उभारणीसाठी जेसीबी फिरवून जमीन सपाट करण्यात आली होती त्यात काही समाधा देखील आहेत मात्र या प्रकल्पाला गावकऱ्यांनी प्रखर विरोध करत तेथील काम बंद पाडले असून प्रकल्पाला आमचा विरोध असून आमच्या जमिनीवर हा प्रकल्प करण्याऐवजी हा प्रकल्प करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदयांना विनंती करायची आहे हळदा तांडा तालुका कंधार जिल्हा नांदेड या ठिकाणी जो तांडावाशियांवर अन्याय होत आहे या ठिकाणी सोलार वीज कंपनीच्या वतीने या ठिकाणी गायरान जमिनीवर वीज प्रकल्प निर्माण करण्याचा उभा करण्याचा तो प्रयत्न चालू आहे तो मूळ या ठिकाणी सरकारी जमिनीवर जमिनीवर नसून या या शेतकऱ्यावर शेतकऱ्यांच्या ठिकाणी निर्माण काम चालू आहे गेल्या चाळीस वर्षापासून शेतकरी बांधव ही जमीन त्यांच्या ताब्यात असून त्यांच्या नावे आहे ते कसून खात आहेत मुळामध्ये विमुक्त भटके विमुक्त असणारा हा समाज बंजारा समाज परत या ठिकाणाहून विस्थापित करण्याचा हा घाट आहे प्रशासनाला आणि शासनाला माझी विनंती आहे आपण येऊन बघावं या ठिकाणी प्रचंड आपण बघितलो फिरून बघितलो की आमच्या ज्या समाधी आहेत गेल्या चाळीस वर्षापासून पूर्वी या ठिकाणी ज्या समाधी आहेत जे अंत्यविधी झालेल्या आहेत आमचे आजोबा असतील पंजोबा असतील त्यांच्या समाधी या ठिकाणी आहेत आणि ती जमीन तुम्ही आमच्या ताब्यातून काढून घेण्याचा प्रयत्न करताय हे अत्यंत या ठिकाणी या समाजावर अन्याय करणारं हे प्रकरण आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीनं या समाजाला विस्थापित करण्याचं जर काम चालू असेल तर बंजारा समाज हे खपून घेणार नाही माझी तमाम महाराष्ट्रातील बंजारा समाजांना विनंती आहे बंजारा नेत्यांना विनंती आहे आपण हळदा तांडा हा प्रकरण फक्त हळदा तांड्यापुरतं समजू नका आपण येऊन बघावं की काय चाललंय या ठिकाणी हा तांडा विस्थापित करण्याचं चा काम चालू प्रमुख मागणी काय माझी प्रमुख मागणी आहे की या ठिकाणी जी गायरान पट्टे या ठिकाणी दिलेले आहेत ते गायरान पट्टे जे दिलेले दिले आहेत ते शेतकऱ्यांना दिलेले आहेत त्यांच्या नावे आहेत त्यांच्या जमिनीवर या ठिकाणी उभा करू नये सरकारी जमिनीवर उभा करावेत किंवा तुम्ही जर या ठिकाणी उभा करायचा असेल तर त्या शेतकऱ्याची सहमती घ्या आणि त्या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला द्या तुम्ही बळजबरी तिथून या ठिकाणाहून शेतकऱ्यांना आपण हटवून त्या ठिकाणी जर आपण हे प्रोजेक्ट उभा करत असल तर विस्थापित करून हे योग्य नाही पुढचं पाऊल काय आमचं म्हणणं आहे की या ठिकाणी हे प्रोजेक्ट उभा टाकूनही आम्ही विस्थापित होत आहोत जर या ठिकाणी प्रोजेक्ट उभा करायचा असेल तर बाजूला जमीन आहे सरकारी जमीन आहे त्या जमिनीवर उभा करण्याचा आमचा विरोध नाही शेतकऱ्यांचाही विरोध नाही आणि या ठिकाणच्या समाजाचा पण विरोध नाही